समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. श्री दत्तात्रय यांच्या जन्मोत्सवानिमित्त शहरातील रामानंद नगर येथील साई मंदिर संस्थांमध्ये 4 डिसेंबर पासून श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण सोहळ्याची सुरुवात करण्यात आली आहे. आज श्री दत्तात्रय जन्मोत्सवाचे औचित्य साधत श्री गुरुचरित्र ग्रंथाची समाप्ती झाली. सकाळी 9:30 ते 11:30 या वेळेत कीर्तन झाले. त्यानंतर नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी महापौर शीला भवरे आणि किशोर भवरे यांच्या उपस्थितीत दत्तजन्म सोहळा पार पडला. यावेळी मंदिर संस्थानचे अध्यक्ष श्री देशपांडे यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यानंतर माजी महापौर शीला किशोर भवरे यांच्या परिवारातर्फे उपस्थित असलेल्या हजारो भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
पहिले आज मी तुम्हाला दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आज गुरुवारसुद्धा आहे. साईबाबांची या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आरती करण्यात आलेली आहे आणि अध्यक्षाच्या वतीने मला जे या आजच्या गुरुवारी मला इथं या ठिकाणी आरतीची आणि महाप्रसाद देण्याची जी त्यांनी मला संधी दिली, खरोखरच मी त्याचा ऋणी आहे. आणि त्यांनी जी आता जी सूचना केली त्या सूचनेचं आम्ही पुढील येणाऱ्या दत्त जयंतीला काटेकोरपणे पालन करू. परत एकदा मी तुम्हाला या दत्त जयंतीच्या आमच्या शीला भोरे माजी महापौर यांच्या वतीने व माझ्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जयंती या निमित्त श्री साई मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन आदरणीय माजी महापौर शीलाताई भवरे आणि किशोरजी भवरे यांच्या वतीने झाला. आजच्या प्रसंगी हजारो साई साधक या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या साधकांना श्री भवरे परिवारातर्फे जो आज महाप्रसाद मिळणार आहे आणि त्याचा सगळ्यांना आनंदच होईल. मला या प्रसंगी साई संस्थांचा अध्यक्ष म्हणून आनंद होतो की भवरे परिवार, किशोरजी भवरे आणि शीलाताई भवरे हे साई साधक झाले आहेत. त्यांना विनंती करतो की दरवर्षी आजचा दत्त जयंतीचा कार्यक्रम आपण स्पॉन्सर करावा, दरवर्षी प्रसाद आणि ह्या असा कार्यक्रम घ्यावा. आम्ही या उत्सवामध्ये प्रत्येक उत्सव आम्ही कोणाला वाटून दिलेले आहेत. जसं मी दसऱ्याचा उत्सव मी घेतलो, शुक्रवारने एक उत्सव घेतला आहे, देशमुखाने एक उत्सव घेतला, मिलिंद देशमुखने एक उत्सव घेतला. तसा आजचा जो काय आमच्या पत्रिकेत आजचा जो उत्सव आहे दत्त जयंती उत्सव किशोरजी भवरे परिवारात राहील ही मला त्याचा आनंद होतो. आज या प्रसंगी भवरे परिवाराने आले, आरती केली, त्याबद्दल साई संस्था अत्यंत आनंद होत आहे. त्यांना पुढील राजकीय जीवन अत्यंत यशाचं जावं ही साईचरणी मी प्रार्थना करतो. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. बोला.
मंदिराचे महाप्रसादाचे आयोजक सौ शिलाताई किशोरजी भवरे आहेत. हे साई भक्त आहेत. आजच्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे त्यांनी आणि त्याबद्दल साई मंदिर संस्थान यांचे आभार मानतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.